नमस्कार, मी Jayshree, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जास्तीत जास्त आपली केसांची गळती का होते, आपली केस का लांब सडक असे छान सुंदर केसांना शाईन वगैरे का जाते, केस का गळतात, केसात डॅन्ड्रफ का होतो, के ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कारणे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि केसांची अशा प्रकारे तुमच्या काळजी घ्या, म्हणजे केसांची तुमच्या झडती होणार नाही, वयाच्यानुसार तुमचं लवकरच टक्कल पडणार नाही. केसांची हेअरस्टाईल करण्याकरता जेल किंवा लोशन लावल्याने केस गळतीची समस्या वाढू शकते. केस गळतीला सुरुवात होताच केस गळती थांबवण्यासाठी उपाययोजना करायला हव्यात. उशीर झाल्यानंतर केलेले उपाय तितकेच प्रभावी ठरत नाहीत. अनेक महिला केस कापतच नाहीत. अडीच ते तीन महिन्यांनी केसांच्या शेंडा कापल्याच पाहिजेत. केस ट्रिम करायलाच हवेत. केस कापल्याने लांब सडक वाढतात. अनेक जण वजन कमी करण्यासाठी विशिष्ट प्रकारचे डाएट फॉलो करतात. हे डाएट चुकीचे असेल तर योग्य पोषण मूल्य शरीराला मिळत नाही आणि केस गळती होऊ शकते. रक्तात हिमोग्लोबिन कमी असेल म्हणजेच आयर्न डेफिशियन्सी असेल तरीही केस गळती वाढते. पांढरे केस काळे करण्यासाठी केमिकलयुक्त डायचा वापर केल्यास केस गळू शकतात. तसेच केस पांढरे असल्यास कमी करण्यासाठी उपटल्यास मुळांना धक्का लागतो, त्या ठिकाणच्या केसांची वाढ खुंटते. घट्ट वेणी किंवा पोनीटेल बांधल्याने हळूहळू कपाळाजवळचे केस मागे जातात. कुरळे केस सरळ करताना उष्णतेचा अधिक वापर केला जातो, त्यामुळे केस तुटतात. काही महिला स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग, रिबॉन्डिंग यासारखे केसांना वेगवेगळे हे उष्णतेचे प्रकार देतात, त्यामुळे केसांची वाढ थांबते आणि केस जळून जातात. केस धुण्यासाठी वापरला जाणारा शॅम्पू कंडिशनर युक्त नसेल तर केस कोरडे होतात आणि कमकुवत बनून तुटू लागतात. केसाची चमक निघून जाते. धूम्रपान केल्याने डोक्याकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो, परिणामी केसांचे पोषण होत नाही. व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन बी बारा, झिंक आणि आयर्नच्या कमतरतेमुळे केस गळतात. धूळ, प्रदूषण यामुळे केसात कोंडा होतो, खाज सुटते. केसांची स्वच्छता राखली न गेल्यास केसांची वाढ खुंटते व केस गळतीला सुरुवात होते. धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि अतिताण घेतल्यामुळे केस गळती आणि केस पांढरे होण्याची समस्या वाढते. केस धुतल्यानंतर ते टावेलने जोर लावून पुसणे, केसांना तेल लावताना अतिरिक्त बळाचा वापर करणे यामुळे केसांची मुळे कमजोर होतात. केसांचा गुत्ता काढताना लहान दाताचा कंगवा वापरल्याने केसांना ओढ बसते, केसांची मुळे सैल बनतात. शरीरात उष्णता वाढल्याने पोटाचा कोटा साफ न झाल्याने केस गळती होते, अनेकांना ठाऊकच नसते. मासिक पाळीत अतिरिक्त रक्तस्राव झाल्यास शरीरात लोहाची कमतरता निर्माण होते आणि केस गळू लागतात. मैत्रिणींनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती जाणून घेणे घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you, thanks for watching.